नमस्कार मित्रांनो, मी Karan Chavan palasawade cha. तर काय झालंय, मी लईच गडबड केली हो लग्नाला. आणि हे बघा, हे असला हेडंप भेटलाय माझ्या मला. मी आतापर्यंत थांबायला पाहिजे होतं का नाही मित्रांनो? खरं सांगा, खरं खरं सांगा, आतापर्यंत थांबलो असतो तर काय? ऐश्वर्याची बहीण, ए ऐश्वर्याची बहीण नाही भेटली, पण दुसरी भेटली असती एखादी, मनीषाची बहीण रेस. काय आणि तसं नका हो बोलू, तसं नका बोलू हो. अहो काय कमी आहे माझ्यात? हा डोळा येतं, नाक आहे, कान आहे, इथं होट आहे, इथं दाढी आहे, केस आहे ती. अरे असू दे ना, असू दे ना, असू दे ना, असू दे ना, लय केस चांगले आहे ते. This is style. नाही वय नाही, आताची तेवीस हो लागले. सदतीस? अरे येडा झाला का तू येडा? आताची तेवीस हो लागलंय मला. ते काम असतं रे मला, भरपूर काम असतं. हम्म. पहाटे उठावं लागतं चार वाजता, बाथरूमला जावं लागतं, बाथरूमवरून येऊन गाडी चालू करावं लागते, तिकडं जावं लागतं, तिथनं होडी घ्यावं लागते, होडी घेऊन जावं लागतं, जाळी भरावं लागतात. पन्नास किलो साठ किलो जाळी भरतो आम्ही. तिथून पुढं येतो, मासे घेऊन जातो, कंदरला जातो, टेंभुर्णीला जातो, इंदापूरला जातो. इंदापूरवरून येऊन आंघोळ करायची, आंघोळ करायची, नंतर ना जेवायचं. त्या त्यावेळेस टायमिंग होतं बारा. बघा बारा वाजेपर्यंत जर मी जेवण करत नसेल तर माझ्या अंगात काय राहील? राहील का बावडी? राहील का बावडी? हा राहील बावडी? नाही राहणार हो, नाही राहणार, खरंच नाही राहणार.
<laughs>
ठीक आहे.
बाय.